हे केवळ एक आरोग्य शिबिर नव्हतं, तर ज्येष्ठांच्या आरोग्याची डिग्निटी जपण्याचा एक सन्माननीय प्रयत्न होता. kalyan पूर्वमधील तिसगाव नाका येथील तिसाई हाऊस येथे दिनांक चौदा ते अठरा जुलै दरम्यान आयोजित करण्यात आले होते. मोफत फिजिओथेरपी व आरोग्य चिकित्सा शिबिर पंचावन्न वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरलं. आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या पुढाकाराने आणि डिग्निटी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर विशाल गुप्ता आणि डॉक्टर प्रियंका मोरे यांनी गुडघेदुखी, पाठदुखी, सांधेदुखी, अर्धांगवायू, टाचदुखी यासारख्या विविध आजारांवर मोफत तपासणी व वैद्यकीय सल्ला दिला. या शिबिराला ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि त्यामुळे या उपक्रमाची यशोगाथा अधिकच गडद झाली. ज्येष्ठांचं आरोग्य हेच आमचं कर्तव्य या भावनेतून राबवलेला हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आणि अनुकरणीय ठरला.
आम्ही डिग्निटी फाउंडेशनमार्फत या ठिकाणी आलेलो आहोत. आमदार सुलभाताई गायकवाड यांनी आम्हाला ज्या सुविधेसाठी ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी बोलवण्यात आलं होतं, तेव्हा आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आम्ही आभार मानतो सुलभाताईंची की त्यांनी आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना मदत करण्यास सहायता केली. डिग्निटी फाउंडेशन ही वयाच्या पंचावन्न वर्षाच्या पुढील जी लोकं ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना आम्ही मोफत फिजिओथेरपीची ट्रीटमेंट देतो. तर त्यातले कमीत कमी ऐंशी ते शंभर लोकांनी या सुविधेचा फायदा घेतला आणि बऱ्याच लोकांना याचा फायदा चांगला झाला. ते म्हणाले की आम्हाला बऱ्याच दिवसापासून हा त्रास होता, त्या त्रासातून आम्हाला मुक्तता मिळाली. त्यामुळे आम्ही आमदार सुलभाताईंचे आभार मानतो की ज्येष्ठ नागरिकांपर्यंत आम्हाला पोहोचण्यास सहायता झाली. साधना मोकल आणि भगवान मोकल यांच्यामार्फत बऱ्याच लोकांना बॉडी चेकअपची मोफत सुविधा देण्यात आली. त्यांना त्यांच्या शरीरामध्ये काही फॅट, वयाची मर्यादा कशा प्रकारे असावी आणि वजनाचा भाग लोकांपर्यंत मोफत पुरवण्यात आला. याबद्दल पण सुलभाताईंचा आम्ही आभार मानतो की या दोन्ही प्रोजेक्टसाठी त्यांनी आम्हाला या ठिकाणी जागा दिली आणि आम्हाला बोलवण्यात त्यांनी प्राधान्य दिलं. याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आम्ही आभार मानतो.
खुशी सुर्वेसह प्रियंका गायकवाड, janshakti, kalyan.